महाराष्ट्र ही किल्ल्यांची भूमी, कोकण असे किल्ल्यांचे आगर. sahyadri च्या रांगापासून थोडा अलिप्त राहून आभाळाशी स्पर्धा करतो आपला किल्ला raigad. चला तर आपल्या राजांचं राज्याभिषेक पाहूयात.
त्या होळी मैदानच्या इथे तुम्हाला इथे ना टेंट लावायला जागा आहे, म्हणजे इथे टेंट लावू शकता. आणि इथून जो क्लायमेट झाला आहे ना, सुपर मस्त क्लायमेट झाला आहे.
तुम्ही जर दोन हजार चोवीसच्या महाराजांच्या राज्याभिषेकला नाही आला असणार तर ही व्हिडिओ जरूर पहा. मुंबईवरून आम्ही निघालो पाच तारखेलाच पहाटे एकदम लवकर आणि माणगावला पोचल्यावरती पावसाने आमचा मस्तच स्वागत केला. फक्त एकच गोष्ट सांगायची आहे, ती राज्याभिषेकला येताना स्टंटबाजी करू नका. खूप ग्रुप होते, बाईकनी येत होते. बाईक लावण्यासाठी इथे पार्किंगची सोयसुद्धा केलेली असते. बस आपल्याला पाचाड गावाच्या थोडाच पाठीमागे उतरवते. तिथून चालत raigad वीस मिनिटाच्या अंतरावरती आहे, म्हणजे तिथूनच आपली ट्रेकिंग चालू होते. कोल्हापूरच्या या मित्रांनी तलवारच घेऊन आला होता.
तर माझं नाव आहे PANKAJ_WAJE, welcome back again my YouTube channel. आपल्याला भाऊ भेटलेला आहे, कोल्हापूरचा आहे. अं, माणगावमध्ये भेटला, खूप पाऊस पडत होता आणि आपण आज रायगडावरती आलोय. खूप मजा येईल. काय काय सेलिब्रेशन असणार आहे, काय काय आपण करणार आहे ते तुम्हाला सगळं या व्हिडिओमध्ये समजेलच. आणि तुम्हाला खाली पार्किंग आहे, तिथूनच गाड्या भेटतील इथे यायला. अं, बस आहेत आणि प्रभात आपल्यासोबत आहे. स- रायगडच्या पायथ्याशीच आपल्याला गाडी अं, थांबवते, बस येते. इथून आपल्याला पुढे प- परत अं, चालत जायला लागेल.
जेव्हाही रायगडला जातो तेव्हा आपल्या एनर्जी लेवल एकदम हाय असतो, म्हणजे वेगळीच एनर्जी असते आपल्या अंगात. आणि आम्ही गेलो नाणे दरवाजाच्या इथून.
हां, आपल्याला मेन पायथ्याशी इथून जाऊ नाही शकत आपण, कारण की उतर उत- म्हणजे ये- येण्याच्या टायमाला उतरणीला ते यूज करणार. बट आता तिथून पुढे आलो ना आपण, मग इथून असं मधून एक कट आहे, तिथून वरती जाऊ.
कट म्हणजे आपण नाणे दरवाजाच्या इथून आतमध्ये जाणार आहोत.
बरं आहे, ऊन नाही, पावसाचा क्लायमेट आहे काय भाव, नाहीतर हालत खराब झाली असते. प्रभात आतापासून थकलाय.
फक्त अजून अजून फक्त दीड तास, जास्त वेळ नाही.
दीड तास, हा दीड तास आहे. तुम्हाला मस्त मस्त ड्रोन शॉट पाहायला मिळतील. त्यानंतरला वरचं जे आहे आपण मोस्टली बघूया, ट्राय करूया सगळं काही कव्हर करण्यासाठी. आणि सकाळचं पहाटेचं सनराईज आपल्याला पाहायला मिळेल. काय भावा, स्वर्गातला भावानी तलवार घेऊन आलेली आहे.
स्वर्गातला स्वर्गातला. जय शिवराय.
जय शिवराय.
गडावरती चढताना पाण्याची सोय सुद्धा केली जाते नाणे दरवाजाच्या खालती. त्यानंतरला मधी मधी सुद्धा पाणी देतच होते. या बाबांचं वय काय असेल फक्त कमेंटमध्ये मला जरा सांगा. रायगडावरती आम्ही पोचलो. क्लायमेट खूप चांगलं होतं, अजिबात ऊन नव्हतं आणि पावसाचे ढगाळ वातावरण होतं, पण अजिबात पाऊससुद्धाही नाही पडला. आणि वरतून ते नजारा दिसलं ते अद्भुत होतं.
तर आता ऑलमोस्ट वरती पोचलोय गडावरती आणि हो भजी खातोय.
भजीमधून नाही वाफा निघाल बाबा.
हा तुझ्या बॉडीमधून. अरे बापरे, अच्छा. हा हे बघ, पाय पायातून वाफा येतात. हा
अंगातून इतक्या वाफा येत होत्या, पहिल्यांदा मी हे सर्व फील केलं. आणि raigadला राज्याभिषेकला मी पहिल्यांदा गेलो होतो. देवीच्या पाया पडलो आणि भगव्याचा असा वादळ पहिल्यांदाच पाहिलं होतं मी. लाखोच्या संख्येने शिवभक्त आलेले, फक्त कोणासाठी माहिती आहे का? आपल्या महाराजांसाठी. हे पाहून खरंच खूप आनंद झाला.
प्रचंड प्रमाणात गर्दी आहे आणि हा पाठचा व्ह्यू बघ, एक नंबर आहे. स्वर्ग, खरा स्वर्ग, खरा स्वर्ग आहे. हा प्रभात,
स्वर्ग.
raigadचा.
या सुंदर सूर्यास्तामध्ये आपण फोटो नाही काढणार तर कसं चालेल? आम्ही लोकांनी खूप सुंदर असे फोटो काढलेत. तुम्ही आमच्या इंस्टाग्रामवरती जाऊन चेक करू शकता आणि आपण रीलही सुद्धा अपलोड केलेली आहे, तीही तुम्ही पाहू शकता. raigadaबद्दल बोलायला गेलो तर कणखर, बलाढ्य, अजिंक्य असे स्वरूप, अफाट झाडी अफाट दरी, सात अफाट पाण्याची, इतिहास जगवती शूर मराठ्यांचा, राजधानी असे ही स्वराज्याची. या गाभाऱ्यात गेल्यावरती अंगाला काटा येतोच. महाराज समोरच स्वयं बसले आहेत असं वाटतं. आपल्या महाराजांच्या स्वराज्यात सुखात नांदत होते अनेक धर्म आणि अनेक जाती. गाभारा तर पूर्ण भरलाच होता, पण तुम्ही जर बाहेरील होळी मैदानात गेलात ना, तिथे वेगळाच उत्साह चालू होता. चला दाखवतो तुम्हाला. आभाळात केशरी रंग आला आणि भगवा चारही दिशेला फडकला. खूप गर्दी होती इथे, पण वेगळीच मजा होती. मी मावळ्याची टोपी इथून विकत घेतली आणि जे नाचायला चालू झालो. पाच तारखेला raigadवर प्रचंड प्रमाणात गर्दी होती आणि शिवभक्त येतच होते. जर तुम्ही पाच तारखेला येताय raigadवर राहण्यासाठी तर तुम्हाला असं काहीतरी नजारा संध्याकाळी पाहायला मिळेल. त्यानंतरला टकमक टोकावरती कुणालाही जाण्यासाठी परवानगी नसते, कोणीही नाही जाऊ शकत त्या दिवशी, सगळं बंद असतं. आपण मग जगदीश्वराच्या मंदिरामध्ये गेलो, तिथेही होती गर्दी, बट आपल्याला दर्शन भेटलं देवाचं.
आता आपण मंदिरात जातोय जगदीश्वराचा, तिथून दर्शन घेऊ. पूर्ण चारी दिशेला फॉग आहे. ढग दव असे बोलतात ना, ढग आहेत ढग.
जगदीश्वराच्या मंदिरामध्ये प्रचंड प्रमाणात लाईन होती, पण जेमतेम करून एक दोन तासानंतरला आम्हाला दर्शन मिळालं. जर तुम्हाला एक दोन तास नाही वाट पाहायची असेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी येऊ शकता. त्यानंतरला जेवणाची तयारी. गडावरती तुम्हाला झुणका भाकर, पुरी भाजी, भाजी चपाती असं बरंच काही खायला मिळेल. शंभर रुपयापर्यंत एक थाळी असते. जेवल्यानंतरला होळी मैदानाच्या इथे गेलो. ढोल ताशांचा भरपूर आवाज येत होता. त्यानंतरला बघितल्यावरती इथे खूप जण जमा झाली होती आणि डान्स करत होती, म्हणजे नाचत होती ढोल ताशाच्या गजरात. भगवा असा चारी दिशेला फडकत होता. त्यानंतरला चालू झालं जे तुम्ही पाहिलं पाहिजे. महाराजांना मानाचा मुजरा करून मशालांचं नृत्य चालू झालं. गडावरती आपल्या पारंपरिक पद्धतीने राज्योत्सव साजरा केला जातो. शाहीर यांना कसं आपण विसरू शकतो? यांनी तर ना खरंच बोलू, त्या दिवशी म्हणजे त्या रात्री अंगाला काटा येणार असं काहीतरी शाहीर आपलं गाणी गात होते. खूप भारी वाटलं तेव्हा. त्यानंतरला रात्री फटाकेसुद्धा फोडण्यात आले आपल्या रायगडावरती. बा रायगडा, तू महाराजांचं राज्याभिषेक तर पाहिलंस आणि आज आम्ही तुला पाहतोय. आमचा हा महाराजांचा इतिहास आम्ही कोणाला विचारू? या दगडांना विचारू का? कान लावू या दगडांना, ते सांगतील का? दुर्ग दुर्गेश्वरवरती आलो ना तर घरी जायचं मन नाही करत. असं वाटतं महाराजांच्या कुशीत आहे की काय आपण. आपला raigad भरपूर मोठा आहे. तुम्ही जर नीट पाहायला गेलात ना तुम्हाला बरंच काही पाहायला मिळेल. जसं वाघ दरवाजा तर आहेच, आणि दुसरं ठिकाण म्हणजे भवानी टोक. तुम्हाला माहिती आहे भवानी टोकच्या इथे एक गुफा आहे, गुहा आहे, त्यामध्ये भवानीचं मंदिरसुद्धा आहे. माहिती नसेल तर पुढे मी आता दाखवतो, जरा वेळ थांबा.
दुर्ग दुर्गेश्वर तिथे आहे आणि आम्ही आलो आहे एकदम कोपऱ्यात,
पूर्व दिशेला.
देवीचं मंदिर पण आहे असं म्हटलं आता, आणि देवीच्या नावाने या जागेचं हे आहे, टोकाचं नाव. इथून इथून आपल्याला पूर्ण sahyadri पर्वत रांगा पाहायला मिळतात आणि राजगड सुद्धा दाखवतो मी.
उचकी लागली आहे. कंटिन्यूस चालतंय, कंटिन्यूस चालतंय, कंटिन्यूस चालतंय. raigad च्या आम्ही भवानी मंदिराकडे आलो आहे आणि एकदम टोकाचा या साईडचा जागा आहे, म्हणजे पूर्वेच्या दिश दिशेला आहे raigad च्या इथे. निको आणि मीच आणि मी, बाकी सगळे आमचे गँग गेले, मेले. आणि लिटरली तुम्ही जर इथे येताय स्वतःच्या रिक्सवर या, सगळं काय आहे, पण इतकं चाल चालणं जमलं पाहिजे लोकांना, त्यासाठी. बाकी तर आपण मंदिर दाखवूयात, चला. हे आहे raigad दुर्ग दुर्गेश्वरचं भवानी मंदिर. भवानी टोक असं आपल्याला सगळ्यांना माहिती असतं, पण त्या टोकेच्या पुढे एक मंदिर पण आहे गुफेत. ते हे मंदिराच्या सर्व ठिकाणी असे देवांचे आपलं कुं कुंकू लावलंय, एक प्रकारचं देवांचंच ते हे हे आहे. तर ह्याला आपण हे करतो. आणि मंदिरामध्ये देवीची मूर्ती आहे छोटीशी, आणि इथे ते सगळं जे दिसतंय ना देवाचं आहे ते सगळं.
पुन्हा एकदा परतीचा प्रवास सुरू झाला आणि घराची वाट बोलवू लागली. तुम्हाला जर ही व्हिडिओ खरंच आवडली असेल किंवा या व्हिडिओमध्ये काही मिस्टेक असतील तर तुम्ही कमेंट करून तुम्ही सांगू शकता आणि हा एक्सपिरियन्स तुम्हाला कसा वाटला. आणि बरेचसे असेच व्हिडिओ येत राहतील नवीन नवीन, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत जय शिवराय.